आता मम्मी पुरणपोळीची तयारी करते, तर चला आपण जाऊया पुरणपोळीची तयारी बघायला. आता पुरण करायला मम्मीने ठेवले गॅसवर. मम्मीने आता जायफळ आणि इलायचीची पावडर करून घेतली आहे, ती आता या याच्यामध्ये मम्मी टाकणार आहे. टाकू मम्मी? पुरणपोळीचं सारण रेडी आहे. याला आता आपण वाटून घेऊया. ही मी पुरणपोळीची जाळी घेतली आहे आणि ते आपलं पुरण पुरणपोळीचं सारण झालं आहे. तर आता मी हे वाटून घेते पुरणपोळीच्या जाळीमध्ये. थोडं थोडं करून असं वाटून घ्यायचं, म्हणजे असं पटकन होतं. आणि मी या पेल्याने असं मी वाटून घेणार आहे. गरम गरम वाटलं ना का पटकन आपलं पुरण वाटून होतं. हे बघा, असं आपलं पुरण वाटून एकदम बारीक होतं. मला एवढं पुरण वाटून झालंय. आपण बाकीचं राहिलेलं पण वाटून घेऊया.
मम्मी तिला ओरडते, म्हणते जाऊ नको, लोक कशी असतात रस्त्याला काय. म्हणजे मला जायचं आहे ना.
चालले होळीच्या पाया पडायला. मी इथे मी पुरणपोळी घेतली आहे, नारळ होळीमध्ये सोडायला आणि होळीच्या बाजूनी पाणी सोडण्यासाठी मी तांब्या भरून पाणी घेतले आहे आणि अगरबत्ती घेतली. हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हॅप्पी होळी. आज यावर्षी मी गावाला गेली नाही, तर मी तुम्हाला नालासोपाऱ्यामधली होळी दाखवणार आहे. तर मी मस्तपैकी तयार वगैरे झाले आणि मी आता होळीच्या पाया पडायला चालले. तर चला आपण जाऊया होळीच्या पाया पडायला. आम्ही सर्वजण आलो आणि होळीची पूजा करून घेतो. आता काढा
हे हाय करो. साईड साईडला बेटा, साईड पीछे जाओ.
आता आपण हे तांब्यावरून पाणी आणले ते पूर्ण होळीच्या बाजूने आपण सोडून घेऊया.
चालू करायचं का? अरे चालू करायचं का ते सांगा.
हॅलो, चला होळी उधळायला सुरुवात करा. आणि बहिणीनो, होळी उधळायचा कार्यक्रम होत आहे तरी होळी जवळ यावे असे नम्रतेची विनंती. भर भर उठी मार गुलाल
इकडे पाठी जरा बघ.
या या गुलालाचा मान सगळ्यांच्या टोप्या झाल्या लाल. गुलालाचा मान सगळ्यांच्या टोप्या झाल्या लाल.
दादा, पूर्ण अशी होळी घेतली काढून.
या या सगळ्यांनो दादा गुलाल चोखीतो.
हा.
या या सगळ्यांनो दादा गुलाल जोखीतो. या या गुलालाचा मान सगळ्यांच्या वेण्या झाल्या लाल. या या गुलालाचा मान सर्व.
आरती चालू होत आहे, आपण आरती करून घेऊया.
सुंदर ओटी सेंदुराची कंठी जय मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाधर गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे गणित मुकुट शोभतो बरा रुंझुंती नरपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबो जय देव जय देव लवलव श्री विकराळा ब्रह्माची माळा कंठ काळा गैने जाळा लावण्य लागे पाऊस. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी दुर्वाई वरदे कालिक संजीवनी. जय देवी दुर्वातू मोर्या मोर्या मी बाळकाई सेवा करुणाय जाणी अन्याय माझे कोट्यान कोटी ईश्वरा तू बाळ कोटी सर्व मांगल्य मांगल्ये.
मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाण, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाळ कोटी. मंगले शिवे.
सोमची एंट्री झालेली आहे. इथे पण खूप सुंदर अशी होळी लावली आहे. ही नको होळी. ही आपली कटाची आमटी आणि पुरणपोळी खूप सुंदर असं दिसतंय. मला तर कंट्रोल होत नाही, मी टेस्ट करून बघते. खूप मस्त आलंय. मी पुरणपोळी तोंडामध्ये टाकताच आणि विरघळते. खूप मस्त. माझ्या मम्मीची पुरणपोळी खूप मस्त होते आणि कधीच मम्मीची पुरणपोळी फाटत नाही आणि खूप टेस्टी झाले. मला आता कंट्रोल होत नाही, मी खाऊन घेते पूर्ण. Bye bye. तुम्हा सर्वांना हॅपी होळी. इकडे आम्ही सर्वजण होळी खेळतोय. तुम्हाला आराध्या, पिलू, बेटू, शुरवी सर्वांना दाखवते. सर्वांना तुम्ही ओळखूच शकणार नाही. असे रंगले. पिलू इकडे बघ, ही कोण आहे ओळखू शकता? ही सर्व पोरं आता होळी खेळतायत. आम्ही सर्वजण बिल्डिंगच्या खाली होळी खेळायला आलोय. आणि अरुण दादा, याला कोण ओळखू शकता? पूर्ण कलर्सने रंगलाय.
ए साईड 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 लाव तोंडाला यांच्या कलर.
तुझ्या लागला ना.
चला रियान दादाला जाऊया, रियान दादा तिकडे त्या तिथे जाऊया. चला फिरूया आपण,
होळी आहे. चल.
चला.
चल, पिचकाऱ्या कुठे आहेत? काय कुठे आहेत? तिकडे ये, तुला कलर नाही लावायचा.
ना मागो होती.
नाही. आमची हो- आम्ही आता होळी खेळतोय. आम्ही जरा बाहेर चालायला चाललोय. बघूया बाहेर किती जण होळी खेळतायत.
पाणीच टाकतात.
त्या साईडला पण सर्व होळी खेळतात रस्त्यावर. मी या साईडला चाललोय. तिकडे आपले जेटी अंकल दुकानवाले, आम्ही त्यांना पण होळी लावायला चाललोय. दादाने लावले colour.
Happy Holi.
Happy Holi uncle, happy Holi.
Happy Holi, happy Holi. अरे अंकल को कलर, ये बाबू का लगाओ पूरा कलर कर दो पूरा.
हा हा. दादाने त्याला पण आता मागवलं पूर्ण कलरनी.
निकल जाएगा, टेंशन मत लो.
हे तुमचा एकदा चेहरा दाखवा, उभे राहा सर्व.
ए हैप्पी होली, हैप्पी होली. ए आजा पूरा पूरा हैप्पी होली.
हॅपी होली बोलो.
हाथ ऊपर कर.
हाँ, लगाओ अभी कलर.
इसको फोड़ो, इसको फोड़ो, इसको फोड़ो, इसको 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 मार, इसको पेटू, इसको मार जोर से. अरे किधर मार,
अरे किधर गया तेरा शॉट?
देखा क्या, ऐसा ऐसा पकड़ने का, ऐसा मारने के लिए लाना पड़ेगा.
मला पण खायचं.
नाचो
हॅपी होली.
नाचे है गन लेके नाचे.
अरे नाचा की.
अरे नाचो नाचो.
गोल बना. आता हे दादा एवढी मोठी बॉटली घेऊन आले आहेत होळी खेळण्यासाठी पाण्याने.
अरे भिजाएंगे,
आता सर्व भिजणार.
कैसे भीगेंगे?
रुको रुको. आता रोज गाणं बोला, अभी तू गाणं बोल, सिंगर गुलाबी साडी. तेरी बातों में आता काय कर,
मैं उसको बोला कलर ही खेलने के लिए
दादाने बॉटल मध्येच कलर टाकलाय, ते सर्वांवर जाणार आहे पाणी. कोई भी नहीं छुटेगा.
नहीं,
हे काय?
कलर टाकले, शूट कर, कलर टाक.
अच्छा, हा दुसरा कलर काय?
चुना चुना डाल दिया.
चुना कलर.
नहीं, बांगड़ी कलर है.
बांगड़ी कलर. अरे भागो,
अरे
ए कलर आ जाओ, सब लोग आ जाओ इधर बॉटल के बाजू में आ जाओ,
दादा खूप खुश झालाय. आता हे सर्व पोरं भिजणार आहे.
आ जाओ. अरे फोटो काढ, फोटो काढते, आ जाओ.
पूरा भीग गया.
अरे दीदी को
हा, दादा bye.
Happy Holi, happy Holi.
दे दो मेरा कलर. कैसा लग रहा है अमरस बनके?
अच्छा लग रहा है. ओके.
ओके.
नहीं नहीं नहीं,
आता पिचकारीमध्ये हा पाणी भरताय.
भरते अपन.
किती कलर टाकले बापरे. अजून एक कलर.
ये तो हमारे ऊपर जाने वाला.
कितना बड़ा, दस लीटर का
वो बहुत वजन है उसके लिए तो वो नहीं खेला, बोला इतना वजन है बहुत लंबा है उसका.
चलो भिगा डाल,
बेटा जा भाग.
Fire direct fire.
ए, फायरमॅन आला.
अरे मग
हो हो, बुरा न मानो होली है. बोलो एक बार हैप्पी होली बोल.
हैप्पी होली.
दादा सर्वांच्या मागे लागला, सर्वांना आज एकाला पण सोडला नाही. सर्वांना एकदम कलर लावला. आता तो पिचकारीवाला ऑरेंज कलर आहे, मँगो फ्लेवरचा, तो सर्वांना उडवते, ओला कलर आहे. आ!
भाग यार, मोबाइल है.
आता कसं मस्त मस्त. आता मी
टॅक्सी दिला इथं.
नाही, ए, थांब, फोन आहे, फोन आहे. ए, तू कोण आहेस ग? पिलू का आराध्या? कोण आहे तेरा नाम बता.
पिल्लू.
Part one part two.
अरे बेटा, वो लाना चाहिए, डब्बा लाना चाहिए था घर से.
हाँ.
भर भर.
ना पाण्याने आता भिजवले.
कोणताही बँक कलर पूरा मँगो
हा, वास पण नाही सारखा.
अरे जो नया क्यों पहन के आए?
अरे पहन ही रहता है।
ए, भारी भारी
हा.
भारी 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 ए, भारी भारी भारी.
भाग तो अकेला बचा.
हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया.
ए, रोने का नहीं. ना दे, दे, दे. ना दे, दे. नाही, आता नाही. तुझ्यावर. तुझ्यावर.
हाँ, इकडे पाणी
हाँ रियान मारो, फेंको रियान.
चला, डाकू मंगल सिंह दिख रही है. अरे हंसो रो, कुछ तो रिएक्शन करो. Oh my God, आता कसा?
आता
ए फोटो दे, फोटो.
होळी इकडे बाहेर आलो होतो दादाच्या फ्रेंडच्या घरी. तिकडे आम्ही होळी वगैरे खेळली. आता आम्ही परत रिटर्न बिल्डिंगमध्ये चाललोय.
रील्स, एक दोन रील्स पण जा.
हा हा.
अभी घर पे जाएंगे ना पेटू.
तर आता इकडे आम्ही होळी वगैरे खेळलो आणि आता आम्ही परत बिल्डिंगमध्ये चाललो होळी खेळायला.
पानी में है कलर.
तिकडे सोहम आमची वाट बघते होळी खेळण्यासाठी. तर जाऊया आता मस्तपैकी, तिकडे पण मजा मस्ती करूया. हे बघा, आता दादा चाललाय परत होळी खेळायला.
तीसरा ये गिरे.
हा, बाय बाय. आणि इकडे बिल्डिंगच्या खाली होळी खेळून झाली. अरे अंडा फोड़ेंगे.
आंटी, हम आपके ऊपर अंडा फोड़ेंगे. रुको तो जरा.
ये नीचे के मुंह आपको पहचान में आ रहे हैं और ऊपर के भी.
ए, मी पहचान मध्ये येते.
हॅपी होली. पप्पा कुठे आहे?
ये सब हैप्पी होली.
तिकडे थोडी.
कलर मध्ये कलर. हॅपी होली.
हॅपी होली.
आता आमच्या सर्वांची होळी खेळून झाली आणि माझ्या माझ्याकडनं हॅपी होळी पण पुन्हा एकदा. मी आता ब्लॉग एंड करते. Bye bye. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. Bye, happy Holi.